नाभिक समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी महाराष्ट्र सरकारच्या वतीने संत सेनाजी महाराज केशशिल्पी महामंडळाच्या माध्यमातून थेट कर्ज योजना लागू करण्यात आलेली आहे. तर ही थेट कर्ज योजनेविषयी मी आतापर्यंत 3 व्हिडिओ बनवलेले आहेत, परंतु तरीही बऱ्याच जणांचे बरेचसे प्रश्न आहेत. या योजनेचा फॉर्म कुठं मिळेल, <clears throat> सिबील स्कोर म्हणजे काय आणि जामीनदार याबद्दल बऱ्याच जणांचे प्रश्न आहेत, बऱ्याच जणांच्या मनात संभ्रम आहे. तर या संदर्भात आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. सर्वात प्रथम बरेच जण असे फोन करतात की साहेब, या कर्ज योजनेचा फॉर्म कुठं मिळेल? आता बऱ्याच जणांना काय वाटतं की हे कर्ज आहे म्हणजे आपल्याला आपल्या बँकेमध्ये चकरा मारावं लागतील किंवा आपल्या बँकेमधूनच आपल्याला कर्जाचा फॉर्म मिळेल. परंतु मित्रांनो, हे अजिबात तसं काही नाही आहे. तर या कर्जाचा फॉर्म हे आपल्यासाठी स्पेशल महामंडळ स्थापन केलेलं आहे आणि त्या महामंडळाच्या कार्यालयामधून आपल्याला हा फॉर्म मिळणार आहे. तर त्यामुळं हे फॉर्म घेण्यासाठी तुम्हाला बँकेमध्ये चकरा मारण्याची गरज नाही किंवा बँकेमध्ये तुम्हाला हा फॉर्म अजिबात मिळणार नाही. तर हा फॉर्म कुठं मिळणार आहे? तर हा फॉर्म प्रत्येक जिल्ह्याच्या जे काही समाज कल्याण ऑफिस असतं किंवा ओबीसी आर्थिक विकास महामंडळाचं जे ऑफिस असतं त्या ऑफिसमध्ये हा फॉर्म भेटणार आहे. त्यामुळं कोणीही हा फॉर्म घेण्यासाठी बँकेत चौकशी करू नका किंवा बँकेमध्ये जाऊ नका. प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी ओबीसी आर्थिक विकास महामंडळ आहे किंवा सामाजिक न्याय भवन आहे, या कार्यालयामध्ये हा फॉर्म भेटणार आहे. ओबीसी आर्थिक विकास महामंडळाच्या कार्यालयात जाऊन तुम्ही तुमचं आधार कार्ड आणि तुमचं जातीचं प्रमाणपत्र दाखवून तुम्ही संत सेनाजी महाराज केशशिल्पी महामंडळाचा जो काही कर्ज योजनेचा फॉर्म आहे हा तुम्ही प्राप्त करू शकता. तर ज्यावेळेस तुम्ही सामाजिक न्याय भवनमधून किंवा ओबीसी आर्थिक विकास महामंडळाच्या कार्यालयामधून थेट कर्ज योजनेचा फॉर्म घेऊन येता तर त्यावर 5 नंबरला एक अट आहे, ती म्हणजे तुमचा सिबील स्कोर हा 500 असला पाहिजे किंवा त्यापेक्षा जास्त असला पाहिजे. तर बरेच जण म्हणतात की हा सिबील स्कोर काय आहे, तर या सिबील स्कोर बद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. तर सिबील स्कोर म्हणजे काय, तर तुमचं कर्ज फेडण्याची पात्रता तपासल्या जाते. तुम्ही पाहत असताना की पूर्वी आपल्याला जर बँकेचं कर्ज घ्यायचं असेल तर एक फॉर्म देत आपल्याला, त्या फॉर्मवर प्रत्येक बँकेचं तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणचे ज्या ज्या बँक आहेत त्यांचे नाव असत आणि आपण त्या बँकेमध्ये जायचं आणि नो ड्यूज म्हणून त्या बँकेची सही आणि शिक्का आणायचा. म्हणजे काय करणार की ती बँक जर तुमच्याकडे कर्ज असेल तर ती सही शिक्का देणार नाही, परंतु जर कर्ज नसेल तर ती तुम्हाला सही आणि शिक्का देत होती. असं आपल्याला पूर्वी काय करावं लागायचं की आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी सर्व बँकेचा एक नो ड्यूज फॉर्म भरून आणावा लागायचा. परंतु आता ऑनलाईनचा जमाना असल्यामुळं आता तुम्हाला प्रत्येक बँकेमध्ये जायची गरज नाही. तर प्रत्येक बँक ही सिबिलला काय जी www.com CIBIL score ही जी काही हे आहे कंपनी आहे, या कंपनीला आपलं क्रेडिट पाठवत असते की आमच्याकडे एवढे एवढे हे कर्जदार आहेत, यांनी व्यवस्थित कर्ज भरलेले आहे किंवा यांचे हप्ते थकलेले आहेत, आपला जो काही स्कोअर असतो हे तिथं जमा असतो, तर याला सिबिल स्कोअर म्हणतात. तर तुम्हाला संत सेनाजी महाराज केशशिल्पी महामंडळाच्या माध्यमातून जर थेट कर्ज योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला तुमचं सिबिल स्कोअर हे किती पाहिजे? 500 किंवा त्यापेक्षा जास्त पाहिजे. हे सिबिल स्कोअरचं काय असतं की 300 पासून 900 पर्यंत पॉईंट असतात. त्यामध्ये तुम्हाला कमीत कमी तुमचं क्रेडिट साफ असण्यासाठी तुम्हाला 500 पेक्षा जास्त पॉईंट पाहिजेत. तर हा सिबिल स्कोअर कसा तयार होत असतो? तर यापूर्वी तुम्ही जे काही हप्ते घेतलेले, जे काही कर्ज घेतलेले किंवा एखादी वस्तू घेतलेली, आता बऱ्याचशा फ्रीज असन, कूलर असन, कपाट असन, टीव्ही असन, गाडी असन किंवा एखादं पर्सनल लोन असन, हे असे जे काही आपण कर्ज उचललेले असतात याचे तुम्ही जर हप्ते व्यवस्थित भरलेले असतील तर तुमचा सिबिल स्कोअर चांगला असतो. त्याचे जे EMI असतात हे कधीही तुम्ही न चुकता जर भरलेले असतील तर तुमचा सिबिल स्कोअर चांगला असतो. आणि बरेच जणांचे हप्ते भरतात, परंतु काय होतं, आज हप्त्याची डेट असते आणि ते उद्या किंवा परवा भरतात काय, तर याच्यामुळे काय होतं की तुम्हाला दंड पडतो आणि दंड पडला याचा अर्थ तुमचं सिबिल स्कोअर हे कमी आहे. तर सांगायचं तात्पर्य म्हणजे तुम्हीची जी कर्ज घेण्याची किंवा कर्ज फेडण्याची जी पात्रता तपासल्या जाते त्याला सिबिल स्कोअर म्हणतात. ह्या सिबिल स्कोअरमध्ये 300 ते 900 पर्यंत पॉईंट असतात आणि याच्यामध्ये तुमची जर तुमचे हप्ते यापूर्वीचे व्यवस्थित भरलेले असतील तर तुम्हाला सिबिल स्कोअर चांगला राहतो. तुमचे हप्ते जर थकलेले असतील, काही हप्ते रुकलेले असतील, तुमचा दंड पडलेला असेल तर तुमचा स्कोअर हा डाऊन झालेला असतो. ज्याचा स्कोअर 500 किंवा त्यापेक्षा जास्त असतो त्याला बँक स्वतःहून कर्ज देण्यास काही हरकत नसते, परंतु ज्याचा 500 पेक्षा कमी असतो त्या व्यक्तीला बँक कर्ज देत असताना विचार करत असते. तर हा सिबिल स्कोअर चांगला राहण्यासाठी तुम्हाला पूर्वी घेतलेले हप्ते हे व्यवस्थित भरलेले पाहिजेत काय. आणि हा सिबिल स्कोअर कुठं चेक केला जातो? तर तुमच्याकडे जे काय आता मोबाईलचे ॲप आलेले आहेत, फोनपे असन, गुगल पे असन, तुम्ही गुगल पेच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही तुमचा स्वतःचा सिबिल स्कोअर चेक करू शकता किंवा www.cibilscore.com वर जाऊन सुद्धा तुम्ही ऑनलाईन तुम्ही घर बसल्या तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून तुमचा सिबिल स्कोअर चेक करू शकता. तर ज्यांनी ज्यांनी व्यवस्थित कर्ज भरलेले आहेत त्यांचा सिबिल स्कोअर चांगलाच असतो, परंतु ज्यांचे हप्ते रुकलेले आहेत, कर्ज थकलेलं आहे, अशा लोकांचा सिबिल स्कोअर हा कमी असतो आणि अशा लोकांना बँक कर्ज देण्यासाठी विचार करत असते की यांना द्यायचे की न द्यायचे. त्याच्यासाठी ज्याचा सिबील स्कोर संत सेनाजी महाराज केशशिल्पी महामंडळासाठी ज्याचा सिबील स्कोर हा 500 पेक्षा वरती आहे त्याच लोक ह्या कर्जासाठी पात्र राहणार आहेत. तर संत सेनाजी महाराज केशशिल्पी महामंडळाच्या माध्यमातून जर कर्ज घ्यायचं असेल तर तुम्हाला कर्जाची पूर्णपणे फाईल भरल्यानंतर, सर्व डॉक्युमेंट दिल्यानंतर आणि तुमचं कर्ज मंजूर झाल्यानंतर पुन्हा एक अट आहे आणि ती सर्वात महत्त्वाची आहे. ही अट जर तुम्ही पूर्ण केली तरच तुम्हाला संत सेनाजी महाराज केशशिल्पी महामंडळाच्या माध्यमातून कर्ज मिळणार आहे, नसता कर्ज मिळणार नाही. तर ती अट म्हणजे कोणती? तर ती अट आहे जामीनदाराची. मित्रांनो, संत सेनाजी महाराज केशशिल्पी महामंडळाच्या माध्यमातून आपल्याला 1 लाख रुपये थेट कर्ज योजनेचा लाभ घ्यायचा आहे आणि याला बिनव्याजी हे कर्ज आहे. 1 लाख रुपयाला 1 रुपयाही व्याज नाही, त्याला 4 वर्षाची परतफेड आहे. त्यामुळे यांनी हे कर्ज व्यवस्थित हा व्यक्ती फेडतो की नाही काय याच्यासाठी जे काही गॅरंटेड लागणार आहेत, हे गॅरंटेड म्हणजे तुमचे जामीनदार असणार आहेत. तर मित्रांनो, हे जामीनदार तुम्हाला कोणते द्यायचे आहेत? तर हे जामीनदार तुम्हाला त्यांनी 2 अटी टाकलेले आहेत. एक तर 2 सरकारी नोकरदार असले पाहिजे. आता सरकारी नोकरदारच का? तर तुम्हाला जे काही कर्ज दिलेलं आहे हे कर्ज तुम्ही जर फेडलं नाही तर ते सरकारी नोकरदार ते फेडतील काय, कारण सरकारी नोकरदार हे वयाच्या 60 वर्षापर्यंत हे सरकारचे नोकरदार असतात आणि त्यांना जर जामीन झाले तर त्यांना त्या नियमाप्रमाणे ते जर तुम्ही कर्जदारांना कर्ज फेडलं नाही तर ते त्यांच्या पगारातून कट केल्या जातं. तर यामुळं तुमचं जे काही कर्ज आहे हे बुडण्याची शक्यता नसते आणि हे बुडणार नाही म्हणूनच त्यांनी 2 सरकारी जामीनदार हे आट घातलेली. बरं, आता हे झाले शहरी भागासाठी, परंतु ग्रामीण भागामध्ये सरकारी नोकरदार नसतात, त्यामुळे त्यांनी तिथे एक आट टाकलेली आहे. जर तुम्ही ग्रामीण भागातले असाल तर तुमच्याकडे शेतकऱ्यांनी, जो काही शेतकरी असतो ज्याच्याकडे शेती आहे त्यानं त्याच्या 7/12 तुमचं हमीपत्र दिलं पाहिजे किंवा त्याच्या 7/12 तुमचा 1 लाखाचा बोजा त्यानं टाकला पाहिजे, तरच तुमचं संत सेनाजी महाराज केशशिल्पी महामंडळाच्या माध्यमातून तुम्हाला कर्ज योजना मंजूर होणार आहे, त्याचा लाभ भेटणार आहे. जर हे 2 जामीनदार नसतील तर तुम्हाला कर्ज भेटणार नाही. त्यामुळं तुमच्याकडं कर्ज फॉर्म घेण्याच्या अगोदर तुम्ही हाही विचार करा की माझ्याकडे 2 सरकारी जामीनदार आहेत का? जर नसतील तर तुमच्याकडे एखादा शेतकऱ्यानं तुमची हमी घेतली पाहिजे, त्याच्या 7/12 तुमच्या 1 लाखाचा कर्जाचा बोजा हा टाकला पाहिजे. हे दोघांपैकी एक जर असतील तर तुम्ही कर्जाच्या नादी लागा, नसता कर्जाचा फॉर्म घेऊन कागदपत्र जोडून कागदपत्राला खर्च करून काहीही फायदा होणार नाही.
आणि ही जी जामीनदाराची अट आहे ही फक्त आपल्यासाठीच टाकली अशातलं अजिबात नाहीये. तर जे बी ओबीसी आर्थिक विकास महामंडळामध्ये जी थेट कर्ज योजना आहे 375 जातीसाठी, 375 जातीसाठी जी थेट कर्ज योजना आहे या थेट कर्ज योजनेला ह्या दोन अटी कंपल्सरी आहेत. कारण जोपर्यंत तुम्हाला दिलेलं कर्ज ही पूर्णपणे वापस येण्याची गॅरंटी किंवा हमीपत्र भेटत नाही तोपर्यंत कोणतीही बँक, कोणतंही महामंडळ हे तुम्हाला कर्ज देत नाही. काय त्यामुळं ही कर्जाची सगळ्यात महत्त्वाची अट म्हणजे दोन सरकारी जामीनदार असले पाहिजे, त्यांची जो काही नोकरीचा कार्यकाळ आहे तो 8 वर्षे बाकी असला पाहिजे, त्यांनी त्यांच्या पगारावर किंवा त्यांनी हमीपत्र दिलं पाहिजे की हा व्यक्ती तुमच्या महामंडळाचं घेतलेलं कर्ज हा व्यवस्थित भरेल, नाही जर भरलं तर ते कर्ज मी भरेल किंवा शेतकरी. तर अशा पद्धतीनं संत सेनाजी महाराज केशशिल्पी महामंडळासाठी जे काही थेट कर्ज योजना आहे त्या थेट कर्ज योजनेचा, बिनव्याजी कर्ज योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला दोन सरकारी जामीनदार लागणार आहेत किंवा एक शेतकरी लागणार आहे ज्यानं तुमची हमी घेतली पाहिजे सातबाऱ्यावर, त्याच्यावर बोजा चढवला पाहिजे की हा 1 लाखाचा जो काही कर्जाची हमी आहे ते मी घेतोय. परंतु मित्रांनो, आता या संदर्भात नाभिक समाजामध्ये बरीचशी चर्चा अशी आहे की जर हे असंच असेल तर नाभिक समाज हा अल्पभूधारक आहे, अल्प नोकरदार आहे. या वर्गामध्ये म्हणजे नोकरदार नसल्यात गणती आहेत आणि जमिनीही नसल्यात गणती आहे. आणि सध्याची महाराष्ट्राची जी जी काही परिस्थिती पाहिली तुम्ही तर इतर समाजाचे लोक तुम्हाला जामीनदार होतील याची शाश्वती खूप कमी आहे. त्यामुळे या योजनेचा 90% लाभ मिळतो की नाही याची सुद्धा एक संशयिकता आहे. तर या संदर्भात आम्ही बहुजन समाज कल्याण मंत्री अतुल सावे यांची भेट घेतली आणि यांच्या भेट घेऊन यांना आम्ही स्पष्टपणे सांगितलं की साहेब, तुम्ही जी काही संत सेनाजी महाराज केशशिल्पी कर्ज योजना आणलेली ही सपशेल आमच्यासाठी अपयशी आहे. त्यामुळे का तर आमच्या समाजासाठी जर लोन घ्यायचं असेल तर जी काही जामीनदाराची अट आहे, जी काही हमीपत्राची अट आहे, शेतकऱ्याची अट आहे, ही आमचा समाज पूर्ण करू शकणार नाही आणि त्यामुळे आम्हाला 90% या योजनेचा लाभ मिळणार नाही. तर त्यासाठी आम्ही त्यांना एक पर्याय सुद्धा दिलेला आहे की जसं आम्हाला फायनान्सवाले कर्ज देतात बघा, 5-5 लाख रुपये कर्ज देतात, आपल्या मोबाईलमध्ये सुद्धा मेसेज येतात. ते काय करतात की आपले वैयक्तिक चेक घेतात किंवा ते काय करतात, जे राहतं घर आहे त्या घराचा जो काही नमुना नंबर 8 असतो काय किंवा जो काही रजिस्ट्री असते त्याचं ते गहाणखत घेतात.
अगदी त्या पद्धतीने जर तुम्ही वैयक्तिक चेक किंवा घर नमुना नंबर 8 वर बोजा चढून गेला तर निश्चितच या योजनेचा लाभ होईल अशी आम्ही त्यांना मागणी केलेली आहे. तरी त्या मागणीवरती सकारात्मक विचार करतील असा आपण विचार करू आणि या योजनेचा लाभ मिळण्यासाठी प्रयत्न करू. परंतु यावर जर सकारात्मक विचार नाही केला तर ही योजना नाभिक समाजासाठी 99% सपशेल अपयशी ठरणार आहे, हे मात्र 100% खरं आहे. तर यासाठी 30 तारखेला आपण आझाद मैदान या ठिकाणी आंदोलन ठेवलेले आहे. त्या आंदोलनामध्ये जास्तीत जास्त नाभिक समाज बांधवांनी सहभागी व्हावं आणि या जी काही कर्जाची जामीनदाराची अट आहे ही शिथिल करण्यात यावी, ही आपण त्यात प्रामुख्याने मागणी मांडणार आहोत.